इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात आरोग्य तपासणी आणि औषधोपचार तसंच शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. मुंबईतील प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी, दीपा मवानी यांच्यातर्फे हा उपक्रम राबविण्यात आला. याप्रसंगी SMBT hospital येथील डॉक्टर सुनील बोधवाड, ॲडव्होकेट अशोक पगारे, श्री साई सहाय्य समितीचे समाधान खातले, राजू देवळेकर उपस्थित होते. डॉक्टर सुनील बोदमवाड यांनी मुलींची आरोग्य तपासणी करून आरोग्याची काळजी कशी घ्यावी याची माहिती देऊन औषधोपचार केले. याप्रसंगी मुख्याध्यापिका अस्मिता कटारे आणि शिक्षिका यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Disha news bureau, Igatpuri.
वेळोवेळी आपल्याला मदतीला येतात. जी आपली गरज आहे ती नेहमी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने भागवत असतात. असे म्हणजे आपले प्रभुनयन ट्रस्ट फाउंडेशनचे आयोजक माननीय श्री आनंद मवानी सर आणि दीपा मवानी मॅडम यांच्या लग्नाचा वाढदिवस 23 जानेवारी असतो आणि 25व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी त्यांना त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला शुभेच्छा देते आणि अशीच त्यांची साथ कायम असो अशी सदिच्छा विद्यालयाच्या वतीने पण मी व्यक्त करते. सरांनी वेळोवेळी मदत केलेली आहे. जे आपली शैक्षणिक सहल जाते त्या शैक्षणिक सहलीसाठी आपल्याकडे ज्या 5 विद्यार्थिनी होत्या त्या 5 विद्यार्थिनींची आर्थिक परिस्थिती ठीक नसल्या कारणाने त्या पैसे भरू शकल्या नाही आणि म्हणून 5 विद्यार्थिनींचे पैसे सरांनी भरलेले आहेत. तर विद्यालयाच्या वतीने आज मला त्यांचे आभार मानण्याची संधी पण मिळाली. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी राजभाऊंना सांगते की हा मेसेज नक्कीच मवानी सरांपर्यंत पोहोचवा की मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आजचं जे कार्यक्रम त्यांनी आयोजन करून जो आपल्याकडे वैद्यकीय सुविधा पुरवली, तसंच शैक्षणिक साहित्य पण त्यांनी वाटप केलं आणि खाऊ वाटप पण केलं, याबद्दल मी त्यांचे खूप मनस्वी आभार व्यक्त करते. आणि
1 ते 2 महिन्याने हे सुरूच होत राहणार आहे असं. त्यासाठी काय करायचं असतं, नाही झालं तरी होईल. प्रत्येक गोष्टीत कोणाला वाटत असेल की आम्ही आजारी आहोत, हे या गोष्टी तुम्ही तुमच्या शाळेच्या शिक्षकांना सांगा, तो मेसेज माझ्यापर्यंत पोहोचला जाईल. मी प्रत्येक वेळेस असंच तुम्हाला चेकअपसाठी जशी मला वेळ मिळेल त्याप्रमाणे येत राहील. मला इथे बोलवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आनंद मवानी आणि दीपा मवानी यांचा 25वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानेच आपण हा प्रोग्राम ठेवला आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्वांना जो आम्हाला संधी मिळाली तुमच्या सगळ्यांचा चेकअप करायची, त्यांच्यामुळे मी त्यांचे पण मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर हा जो उपक्रम राबवला राजू देवळेकर यांनी, त्यांचेही आभार मानतो.
वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातातून पुण्यकर्म घडो आणि त्यांच्या हातातून अशा अनेक विद्यार्थ्यांची सेवा घडो असे मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि त्यांची मग ही संकल्पना मला खूप आवडली, कारण हे एक मंदिर आहे, ज्ञानाचं मंदिर. आज हजारो रुपये खर्च करून तीर्थक्षेत्र उभारलं जातं. कोट्यवधीचा निधी खर्च करून मंदिरं बांधले जातात. पण हे खरं ज्ञानाचं मंदिर आहे आणि या मंदिराकडे दुर्लक्ष होतं आहे. तर या अशा मंदिराला गरज आहे. या मंदिरात शिकणाऱ्या या विद्यार्थ्यांना खूप गरज आहे.